नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी नावानं जे तुंतुण राहुल गांधींनी लावून धरलेलं होतं, तो जो सगळा अजेंडा होता तो सर्वोच्च न्यायालयाने अधिकृतरित्या परवा ध्वस्त करून टाकला. 2 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये रोहित पांडे नावाच्या एका वकिलाने केस केलेली होती, याचिका दाखल केलेली होती. ती याचिका अशी होती, वोट चोरीच्या बाबतीत, म्हणजे राहुल गांधी जे करत नव्हते, जे करायचं टाळत होते, राहुल गांधीला ज्याची भीती वाटत होती, कारण की जे खोट्याच्या कपाळी गोटा आपण म्हणतो तशातला प्रकार येतो. आपलं सगळं खोटं आहे त्यांना माहिती आहे. अधिकृतरित्या ते शपथपत्रावर काही लिहून द्यायला तयार नव्हते, न्यायालयात जायला तयार नव्हते. त्याच्या नेमकं उलट SIRच्या निमित्तानं किंवा बाकीच्या निमित्तानं प्रशांत भूषण आणि बाकीचे सगळे पंटर, योगेंद्र यादव वगैरे त्यांचे वकील प्रशांत भूषण, ह्या सगळ्यांनी जे प्रयत्न केले ते तर व्यवस्थित पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने त्यांना थोबाडून काढलेलंच होतं. आता अक्षरशः जो शब्द वापरलेला राहुल गांधी यांनी वोट चोरी, या बाबतीमध्ये रोहित पांडे या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. ही याचिका नुसती फेटाळली असा मुद्दा नाहीये. राहुल गांधींना थोबाडीत का बसली आम्ही असं म्हणतो. आपका अखबारवाले प्रदीप सिंग यांनी त्याच्यावर छान Video केलेला आहे सविस्तर, तुम्ही जरूर ऐका तो. त्याच्यातले फक्त बाकीचे मुद्दे मी तुमच्या समोर आणतो. सर्वोच्च न्यायालयाने रोहित पांडे यांना असं सांगितलं की एक तर ती याचिका तर ऐकण्याच्या लायकीचीच नाही म्हणून सांगितलं, म्हणजे ह्याच्यात काहीच नाही. इतपतही ठीक होतं, बऱ्याच याचिका येतात आणि फेटाळल्या जातात. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्ल्या बागची या दोघांच्या खंडपीठाने असं सांगितलं की तुम्ही इथे आलात कशासाठी. आता बघा, हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जो आम्हाला तुमच्या लक्षात आणून द्यायचा आहे, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जायला पाहिजे, विशिष्ट कालावधीमध्ये याच्यावर निर्णय घ्या वगैरे असं आम्ही काहीही निवडणूक आयोगाला सांगू शकत नाही. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, निवडणूक आयोग स्वतंत्र आहे. तुम्ही इथं आलात हे अतिशय चूक झालं, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा. आता इथे नेमका ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट. रोहित पांडेंचा काय उद्देश होता, ते नेमकं कोणाच्या माध्यमातून किंवा जाणीवपूर्वक राहुल गांधीला एक्सपोज करण्यासाठी भाजपवाल्याचीच खेळी का हे शोधत बसा. मला स्वतःला त्याच्याबद्दल काही माहिती नाही, त्याच्यामध्ये मला फारसा काही रस नाही. पण आपण विरोधकांनी समजा असा आरोप केला असेल तर मी तेही गृहीत धरतो की जाणीवपूर्वक राहुल गांधींचा हा अजेंडा ध्वस्त करण्याच्यासाठी म्हणून भाजपनेच एक रोहित पांडे नावाचा वकील उभा केला. राहुल गांधींनी जे आरोप केले तेच आरोप घेऊन त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करायला लावलं आणि राहुल गांधीच्या जी थोबाडीत बसायची होती ती त्याच्या थोबाडीत बसून वळ मात्र ह्याच्या गालावरती उमटतील अशी व्यवस्था केली. हे मी सगळं मान्य करतो. मुद्दा इतका नाहीये फक्त. पुढची जी गोष्ट सर्वोच्च न्यायालयाने ह्या दोन न्यायमूर्तींनी रोहित पांडेंना सांगितलेली ती गोष्ट फक्त राहुल गांधीच नाही, हे सगळे तमाम लिब्रांडू आणि जे बोंब मारायलेत ना यांच्या थोबाडीत बसलेली. फार सरळ साधा मुद्दा होता की ही निवडणूक यादी, मतदार यादी जी आहे त्याचं विशेष पुनरीक्षण व्यवस्थित छान सगळं साफसूफ करून ती यादी 22-23 वर्षाच्या नंतर ही गोष्ट होत होती. ह्याच्यावरती आक्षेप घ्यायचं काहीच कारण नव्हतं. निवडणुकीच्या तोंडावरच कान वगैरे तुम्ही सगळं गेले 3-4-5 महिन्यापासून बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वर्तमानपत्रांनी किती मोठा मुद्दा बनवला आणि त्याच्यामध्ये हा जो पुढचा मुद्दा होता राहुल गांधींचा वोट चोरीचा, त्यांनी बेंगलोरमधलं जाणीवपूर्वक उदाहरण घेतलं, कारण बेंगलोर म्हणजे कर्नाटकामध्ये यांचं गव्हर्नमेंट आहे, दुसऱ्या ठिकाणी तर त्यांना इतकं कोणी दारात उभं केलं नसतं. ही जी त्यांनी बोंब केलेली होती त्या मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये वोट चोरीमध्ये, ज्याच्यामध्ये कुठलंच प्रूफ सत्य सांगता नाही आलं. यापूर्वी सुद्धा योगेंद्र यादव सारखे पंटर जेव्हा हे आंदोलनजीवी गेले होते सर्वोच्च न्यायालयात आणि न्यायालयाने जो प्रश्न विचारला, आम्ही त्याच्यावर यापूर्वी Video केलेला आहे की तुम्ही एक तरी माणूस आणा ना समोर की जो माणूस असं म्हणतो आहे की माझं नाव त्याच्यात नाही आणि हे जे दोन ॲफिडेव्हिट केली ते दोन्ही खोटे निघाले. आता ह्या जो प्रकरणामध्ये जेव्हा सांगताय हे की तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा, आता ही थप्पड राहुल गांधीला तर आहेच आहे, कारण की राहुल गांधीला जायचं नाही निवडणूक आयोगाकडे. ह्याच्यानंतर ते बाकीचे सगळे जे बोंबा मारत होते, अगदी मी तुम्हाला वैयक्तिक उदाहरण सांगतो, ह्या सोशल मीडियामध्ये ह्याच्यावरती आम्ही काय लिहिलं की त्याच्या नावावरती बोंब करणारे कितीतरी सगळे निर्भय बनो गँगमधले लोक आहेत की जे वारंवार हे तुणतुणं वाजवत होते, वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. ह्या सगळ्यांसाठीची ही चपराक आहे आता की तुम्हाला निवडणूक आयोगाकडे जावं लागेल. किंवा मी अजून एक छोटी गोष्ट सांगतो, आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Maharashtra मध्ये पेंडिंग आहेत, होऊ घातलेले आहेत. दिवाळीच्या मागं पुढं केव्हा तरी त्याच्या संदर्भातही सगळे निर्णय होतील आणि साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये त्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. आता त्याच्या पण याद्या त्याच्या बाबतीमध्ये पण अधिसूचना येतील, काय काय व्हायचं ते, कोणाचं नाव कुठे आहे, मतदार याद्या कुठल्या, या सगळ्या गोष्टी समोर येतील. आता सगळ्यात पहिली गोष्ट आहे की ही यादी जिथे उपलब्ध आहे, ऑनलाईन उपलब्ध आहे, तुमच्याकडच्या BLA block level एजंटला त्याच्याकडे उपलब्ध आहे, तर ती पाहून माझं नाव आहे की नाही हे तपासून मी प्रत्यक्ष अर्ज करणे माझं काम आहे. आणि माझं जर नाव आलं नसेल तर जो कालावधी दिलेला असतो निवडणूक आयोगानं की इतक्या ह्याच्यामध्ये तुमचे आक्षेप नोंदवा. मी हे SIRचं सांगत नाहीये, मी जनरल सांगतोय. कुठल्याही निवडणुकीच्या आधी निवडणूक आयुक्त एक विशिष्ट असा सगळा कार्यक्रम जाहीर करतात. त्या कार्यक्रमामध्ये यादी जाहीर करणे, यादीवरचे आक्षेप मागवणे, कोणाचे नाव राहिले असले त्यांनी अर्ज करून घेणे, हे सगळं अंतर्भूत आहे.
मागच्या वर्षी जवळपास एक वर्षाच्या पूर्वी ह्याच छत्रपती संभाजीनगरला, ह्याच जिथं मी बसलेलो आहे तिथं जवळच्या शानूर मिया दर्गा ह्या जे मतदान केंद्र आहे त्याच मतदान केंद्रावरती मी माझ्याकडची 5 नावं, 3 बदली करून घेतलेली, वारंवार सांगत आलेलो आहे हे, आणि 2 नावं नव्यानं समाविष्ट करून घेतलेली, अशी 5 नावांचा समावेश मी स्वतः या ठिकाणी बसून करून घेतलं. आता मला सांगा, तेव्हा दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आता पदवीधर मतदारसंघाची नोंदणी सुरू झालेली आहे. या आमच्या मराठवाड्याचा पदवीधर मतदारसंघ, त्याची निवडणूक, त्याच्यासाठी नाव नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. यापूर्वीच्या निवडणुकीसाठी म्हणून जेव्हा ही नोंदणी करायची होती, मी स्वतः 52 लोकांचे अर्ज त्यांच्या मागे लागून भरून त्या प्रत्यक्ष ह्याच्यावरती नेऊन दिले. जे उमेदवार उभे राहिले होते ते राष्ट्रवादी Congress चे होते, त्यांचे काम करणारे जे सगळे त्यांचे सहकारी वगैरे ते सगळे राष्ट्रवादी Congress शी संबंधित होते. आणि आमच्यावरती ते सगळे उघडपणे आरोप करतात भाजपचे आहेत आणि अमुक आहे आणि तमुक आहे. मागच्या वेळेस जे भाजपचे उमेदवार उभे होते ते तर माझे प्रत्यक्ष नातेवाईक होते शिरीष बोराळकर. पण तरीही मी जेव्हा माझ्या जवळ होतं म्हणून त्यांच्या कार्यालयातून अर्ज घेतले, त्यांच्या कार्यालयात जाऊन अर्ज सगळे भरले, 52च्या 52 लोक यांची सगळी नाव नोंदणी, कुठल्याही पक्षाचा जो एजंट असेल, कोणी जर काम करत असेल तर आपण ते करून द्यावं, त्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य मिळू शकतं. अजून एक त्याच्यातला मी क्लॉज सांगतो, म्हणजे आपली जबाबदारी आपण कसं टाळतो आहोत, आणि हे असं सगळं मग सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन थोबाडीत खावी लागते. त्याच्यामध्ये एक प्रोव्हिजन असं आहे की डिप्लोमा होल्डर जे ते पण पदवीधर मतदारसंघात मतदान करण्यासाठी पात्र आहे. बऱ्याच जणांना माहितीच नाही. मी ज्या 52 लोकांचे अर्ज भरले त्याच्यामध्ये 8 जण हे डिप्लोमा होल्डर होते, पॉलिटेक्निक झालेले होते, त्यांना स्वतःलाच माहिती नाही की आपण अर्ज करू शकतो म्हणून. जेव्हा मी त्यांना ते सांगितलं, त्यांचे ते डिप्लोमाचं त्यांचं सर्टिफिकेटचं ते सगळं त्यांचे डॉक्युमेंट घेऊन जमा केले आणि त्यांचं नाव प्रत्यक्ष मतदार यादीमध्ये आलं, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं काय, यापूर्वी तर आम्ही मतदानच केलेलं नव्हतं. या सगळ्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी पुन्हा आवर्जून तुम्हाला हे उदाहरण दिलं, जे आमच्या नावानं बोंबा मारतात गोदी मीडिया, गोदी मीडिया भाजपची, आणि आम्ही दोन्ही ठिकाणी विधानसभेसाठी उद्धव ठाकरेंच्या तिथला जो एजंट होता त्याच्याकडे आम्ही सगळी नाव नोंदणीची प्रक्रिया केली आणि पदवीधर मतदारसंघामध्ये तेव्हाचे राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी Congress च आहे अजित पवार गटाचे आमदार सतीश चव्हाण, मी ज्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचा विद्यार्थी तिथलेच आमचे सिनियर आहेत ते. मग हे सगळं न करता तुम्हाला बोंब करायची, आरडाओरडा करायचा, तुमच्याच BLA वरती विश्वास नाही. म्हणजे हे जे बोंब मारायला लागलेत विरोधी पक्षाचे, उद्धव ठाकरे असो की राहुल गांधी असो, शरद पवार, त्यांच्या गटाचं कोणी बोलत नाही पण मी नाव घेतो नेते म्हणून, आणि ह्यांचे जे इथले BLA आहेत हे माझ्या वॉर्डातले, त्यांच्याकडे जाऊन मी पदवीधर मतदारसंघ असो किंवा बाकीसाठी असो नाव नोंदणी करतो आणि ती प्रत्यक्ष होते आणि प्रत्यक्ष नाव येऊन आम्हाला मतदानाची या ठिकाणी संधी उपलब्ध होते. मग हे जर मी स्वतःच्या उदाहरणावरून तुम्हाला सांगायला लागलो, हे काही समजून न घेता हे परत पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जायचं, त्याहीपेक्षा वाईट म्हणजे बातम्या होतात त्याच्या.
वोट चोरी कशी आहे, हे सरकार कसं भ्रष्ट आहे, लोकशाही मार्गाने निवडूनच आलेलं नाही, हा जो अपप्रचार केला जातो. आणि असं काही बोललं तर तुम्ही भाजपची बाजू घ्यायला, भाजप बाजूला ठेवा 2 मिनिटं. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया आत्ताच, मी आत्ता परत सांगतो, आत्ता चालू झालेली या मराठवाड्यामध्ये पदवीधर मतदारसंघात किती जण जागरूक येतात, किती जणांनी त्यांचे जे सगळे ते अर्ज आहेत ते सगळे हे करून ठेवलेले आहेत, काहीच नाही. म्हणजे ही जी गोष्ट आहे ती लक्षात न घेता ज्या पद्धतीने आरडाओरडा केला जातो फक्त. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की या सगळ्या संदर्भामध्ये की जेव्हा जेव्हा तुम्ही या सगळ्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करता, तुमच्या हे कसं लक्षात येत नाही की पक्ष राहिला बाजूला, एवढी मोठी जी सगळी सरकारी यंत्रणा काम करायला लागली, हे सगळे अधिकारी काम करायला लागले, याच्यामध्ये काम करणारे काही अधिकारी जे माझ्याशी संबंधित होते, मित्र होते, काही नातेवाईक होते, अशा 10-12 जणांना मी आवर्जून विचारलं. प्रत्येकाने हेच सांगितलं की प्रक्रिया खूप हेक्टिक असते, सगळी ती निवडणूकची यंत्रणा चालवणे, मतदान करून घेणे ही सगळी त्रासदायक गोष्ट आहे. आणि हे जो आरोप करतात तो आरोप करायला आम्हाला तिथं भ्रष्टाचार करायला आणि बाकीच्या गोष्टी वेळ कुठे आणि काय, तुमचे इतके सगळे लोक तिथं बसलेले आहेत ना. सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या उच्च पातळीवरचे अधिकारी असो किंवा तिथले साधे कर्मचारी असो, जे सरकारी सेवेमध्ये असतात आणि तात्पुरते तिथे त्यांचं डेप्युटेशन होत असतं, हे सगळे सांगतायत की जेव्हा तुमचे स्वतःचे एजंट तिथं बसलेले असतात, आम्ही कुठल्या मार्गाने भ्रष्टाचार करतो दाखवून द्या ना. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे EVM जेव्हा सील होतं तेव्हा सगळ्यांच्या सह्या घेऊन किती मतदान झालं तो आकडा असतो, आणि काउंटिंगच्या वेळेस जेव्हा ते EVM उघडले जातं, सील काढलं जातं, तेव्हा तो आकडा चेक केला जातो, ज्यांच्या सह्या आहेत ते तिथं उपस्थित असायला पाहिजेत. ते हे सगळं असताना वोट चोरी. सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने निर्णायकरित्या यांच्या थोबाडीत मारलेली आहे, यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. तुमचे जे काही आक्षेप आहेत तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा. निवडणूक आयोग म्हणजे काहीतरी दुश्मन आहे, निवडणूक आयोग म्हणजे भाजपच्या हातातलं खेळणं. अरे मग सगळी अख्खी सरकारी यंत्रणा एवढी मोठी, ही सगळी यंत्रणा काय आता 2014 मध्ये यांची नेमणूक झालेली आहे का? हे सरकार जे आधी होतं ते सगळं बदललं, स्वच्छ केलं, सगळे शून्य करून टाकले सगळे अधिकारी, आणि 2014ला संपूर्ण भारतामध्ये नव्यानं अधिकाऱ्यांची, नव्यानं सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांची भरती झाली, असं आहे का? हे काही समजून घ्यायला तयार नाहीत. हा जो मूर्खपणा चाललेला आहे, आता पश्चिम बंगालची वेळ आहे. पश्चिम बंगालचं तर आधीच थयथयाट ममता बॅनर्जींनी सुरू केलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये SIR होणार आहे, प्रत्येक राज्यामध्ये मतदार याद्यांच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. माझी तुम्हाला शेवटची तळमळीची विनंती आहे, राजकीय पक्ष सोडा बाजूला, त्यांचे स्वार्थ त्यांच्यापाशी, कुठल्याही पक्ष सत्ताधारी असो नाही तर विरोधक असो, त्याला खुर्ची प्यारी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुमच्या हातामध्ये हे जे शस्त्र दिलेलं ना, ते मुळात नीट घासून पुसून स्वतःच्या हातामध्ये तर घ्या.
ती तलवार म्यानामध्ये आहे, गंजलेली आहे, म्हणजे तुमचं नाव आहे की नाही तुम्हाला माहिती नाही, बदली झाली की नाही माहिती नाही, काहीच नाही, तुम्ही इकडं आरडाओरडा करता. त्याच्यापेक्षा तुमचं मतदार यादीत नाव असणे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ते तपासा, त्याच्या दुरुस्त्या करून घ्या. आणि ही जी मतदानाची हे जे शस्त्र तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे लखलखीत असं, ते प्रत्यक्ष घासून पुसून या लढाईसाठी सिद्ध ठेवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.